होता का ती मोबाईल म्हंटले मी असं?
बापावर बापावरून जाऊ नको, बापावरून जाऊ नको.
मग कसा राग येतो ना, राग येतो ना, राग येतो ना, मग तसंच लायकी, माझी लायकी काढू नका तुम्ही.
काय नीट जरा लायकीत राहा, लायकीत राहा.
परत मी बोलायला गेले ना परत मग ले काय काय निघल.
तुला अजून मी नीट सांगायला काय, मी तुला नीट सांगायला अजून
मारायची गरज नव्हती मला.
काय एवढं जोरात नाही मारलं.
नाही नाही, मला मारायची गरज नव्हती. करू जेवण मी तर म्हणते, जवळ मला मोबाईल देत नाही ना तवर तुम्ही जेवण बिवण पण नाही करायचं घरामध्ये. बस झालं आता. आता काय करत नसते उद्यापासून स्वयंपाक बिपाक.
ही स्वयंपाक भाजी बाहेरच आणली असं नको म्हणू, उपकार केल्यासारखं बोलू नको तुम्हाला.
हा मग चपात्या कोणी केल्यात? चपात्या कोणी केल्यात?
काय जाऊ बाहेरचं घरात आणतो ना तवा आपल्या नरड्याखाली उतरत, एवढं लक्षात राहू दे.
हा अजून अजून काढायला लागलं का बाहेरचं पहिल्यासारखं? हा म्हणजे मी काहीच कर जेवण बिवण राहू द्या, करू नका जेवण बिवण, काही गरज नाही जेवण बिवण करायची.
मग कारत नाहीये, काराला भाग पडायला लागली. जेवत्या ताटावर उठवती, लक्षात ठेवा.
मग बरोबर आहे ना, बरोबर आहे ना. तुम्ही मला पाय धुवून पाणी पी असले शब्द वापरता, मग मी त्यांना पण कळू दे की सगळ्यांना की तुम्ही काय वागताय
अगं निर्लज्जासारखं वागू नको. तुला मी त्या टायमाला पण म्हणतो तू चेष्टेत बोलतोय म्हणून.
तुम्ही. होय, मोबाईलचं काय झालं?
घेऊन तेच म्हणलोय की जेवताना काय विचार लागली अहो तू मोबाईल
जेवताना काय विचारायला लागली म्हणजे? काय झालं मोबाईलचं ती सांगा मला अगोदर, बाकीचं बोला.
घास तर खाऊ दे तोंडातला.
मग खावा की आधी, मला मोबाईल कधी घेऊन द्या ती सांगा मला आधी.
तू मोबाईल चालू करून काय विचार लागली मला?
मग बरोबर आहे ना, तुम्हाला कसं आहे ना, माझं सगळं जगासमोर तुम्ही मांडताय ना, मला काय ती व्हिडिओ चालू करून मला काय म्हणायला लावलं तुम्ही? पाय धुवून पाणी पी, पाया पड माझ्या, तुला मग मोबाईल घेऊन देतो. मग ह्या पण गोष्टी कळू दे की आता किती दिवस झाले या गोष्टीला मोबाईल घेऊन द्या ती.
माझं जेवण जेवण झालं बोलतो,
जेवण झालं ना, मला आत्ताच बोला नका जेवण करू, मला बोला तुम्ही आधी मोबाईल कधी घेऊन देताय ती. बस मग आता लय झालं, लय दिवस झालं टाळाटाळ.
नाटक करू नका.
नाटक तुम्ही करताय, मी नाही करत आहे. किती दिवस तुमचं सहन करायचं अजून असं? अक्षरशः मी जीव तोडून म्हणत होते की बाबा हा चालतंय, मी तुमच्या पाया पडते, तुमचं पाय धुवून पाणी पण पिते. हा चेष्टेत असली चेष्टा तुम्ही सोशल मीडियावर करताय, टाकताय काय?
ती विषय चेष्टातला होता, चेष्टेतला विषय जो करतो मी काय आज तुला रागात म्हणून आहे.
हा रागात ती का तुम्ही काय असू द्या ना, मी तुम्हाला चेष्टेत बोलतच नव्हते, मी तुम्हाला साधं म्हणत होते की मला तुम्ही मोबाईल कधी घेऊन देताय.
तूच माझं
तुम्ही काय म्हंटले मला?
माणूस बाहेर आलाय थकून, एवढं दोन घास खाते, दोन घास जरा सुखानं खाऊ दे.
माझं
हे असले चाळे करू नको.
कोण असल्याचा
मोबाईल घेऊन उडीत ना तुला मी माझं जेवण झाल्यानंतर बोलतो तुला.
मला आत्ताच बोला, तसलं मला धमकी देऊ नका, मोबाईल घेऊन उठ नाही कर, मग नीट बोला तुम्ही.
धमकी देत नाही मी तुला. आल्या आल्या काय किरकिर लावली का तू?
मग बरोबर आहे ना, बरोबर आहे. प्रत्येक वेळेला तुम्हाला फोन केला तरी तुम्ही माझा फोन उचलत नाही एक. मग काय कसं तुम्हाला कधी बोलायचं मी तुम्हाला मोबाईल घेऊन द्या म्हणून? हा
तात्पुरतं तुझं मोबाईल वाचून काय अडलंय का
हो राहिलंय माझं. तुम्हाला बाकीचं कशाला घेणं देणं काढताय तुम्ही? मोबाईल कधी घेऊन देता ती मला बोला, बाकीचं बोल नका.
तुला? मी म्हणलंय घेऊन देतो म्हणून, वापर येऊ दे, वापर आल्यावर घेऊन देतो.
कधी ऑफर येते? दिवाळीला ऑफर येते, मग तेव्हा मोबाईल घेऊन देता?
नाटक करू नको, मला जेवण करायला लागलोय, जेवण करते, मला जायचंय, उशीर व्हायला लागलाय मला.
हा काही जेवण बिवण करायची गरज नाही. कुठं जायला उशीर झालाय? हिंड फिरायला
नकर उगा लावली तू.
तुझं चालू होती तिकडे काय?
तुम्ही मला मोबाईल घेऊन द्या बस, मला बस मला.
हे काय बा काय लिकडून वरडायला लागले, तिकडून हाका मारते, लक्ष दे जरा.
तुम्ही द्या की लक्ष.
ये इकडे.
नुसतं घरी यायचं, खायचं प्यायचं, निघायचं, नाही तर झोपायचं, तेवढंच येतंय तुम्हाला घरात बसून.
काय तुझ्या बापाचं खात नाही, माझं खातोय कष्टाचं.
हा, बापाचं बापावर जाऊ नका तुम्ही माझ्या बापावर जाऊ नका. माझं काय ना ते माझ्यापर्यंत बोला तुम्ही. आले का तुमचं मागचं दिवस परत पुढे काढायला लागली की बापानं आई तेवढंच काढता येते, दुसरं काय येतंय?
मी जेवण करतो, जेवण सुखाने जेवण करतो, दोन तास सुखाने करतो.
तुम्ही काय करू नका जेवण बिवण, राहू द्या, करू नका जेवण बिवण, काय गरज नाही जेवण बिवण करायची.
जेवत्या ताटावर उठवते, लक्षात ठेवा.
मग बरोबर आहे ना, बरोबर आहे ना. तुम्ही मला पाय धुवून पाणी पी असले शब्द वापरता, मग मी त्यांना पण कळू दे की सगळ्यांना की तुम्ही काय वागताय.
अगं निर्लज्जासारखं वागू नको. तुला मी त्या टायमाला पण म्हणतो तू चेष्टेत बोलतोय म्हणून.
तुम्ही चेष्टेत, तुम्ही त्या व्हिडिओ मध्ये चेष्टेत म्हटलं त्या
काय चेष्ट? व्हिडिओ अजून बघ तुला, व्हिडिओ मध्ये हसून बोललोय, रागात नाही बोलतोय.
हसून. मग किती वेळ तुम्ही मला बोलायला लावलं? मी काय म्हटलं, तू फक्त मी तुमच्या पाया पडते असं म्हणते, पण तुम्ही काय नाही पाय धुवून माझं पाय.
काय कमी बनवतोय या बोलल्यावर?
हो होतंय कमीपणा, हो होतंय.
नवऱ्याच बोलते ना.
मग मोबाईल घेऊन द्या ना, बायकोच आहे ना मी तुमची, बायकोच आहे ना, का दुसरं कोणाला घेऊन देणार आहे? जसं फोडलं तसं घेऊन द्या की. अहो किती दिवस झाला टाळाटाळ करताय. हा
तू मला जेवत्या ताटावर उठवू नको, गपचिप. तुला मी नीट सांगतोय, मला खाऊ दे. काय
काय खाऊ दी, आयता तेवढं पाहिजे ना घरातलं सगळं.
काय ते काय तुझा बाप आणून दबून देत नाही तर काय काय?
हा गिळायचं गिळायचं, घरात येऊन बसायचं, गिळायचं, झोपायचं आणि जायचं हिंड फिरायला, सारखं हिंड फिरायला, दुसरं काय येतंय?
हा
आणि विचारत असेल तर माझा फोन पण उचलायचा नाही, नाही का नाही?
नाटक लावलंय उगा जरा फालतूपणा वास कर. काय
तुम्ही फालतूपणा बास करा.
काय शाळेत जाती? हा ये
साधं त्याला लेकराकडे तर लक्ष देता येतंय का तुम्हाला? हा जेवण करू दे, जेवण करू दे, नका करू जेवण.
जेवण करू दे, जाय. काय किरकिर करायला
मी तर म्हणते जवळ मला मोबाईल देत नाही ना तवर तुम्ही जेवण बिवण पण नाही करायचं घरामध्ये. बस झालं आता, आता काय करत नसते उद्यापासून स्वयंपाक बिपाक.
ही स्वयंपाक भाजी बाहेरच आणली असं नको म्हणू, उपकार केल्यासारखं बोलू नको तुम्हाला.
हा मग चपात्या कोणी केलेत? चपात्या कोणी केलेत?
काय जाऊ बाहेरचं घरात आणतो ना तवा आपल्या नरड्याखाली उतरतं, एवढं लक्षात राहू दे.
हा अजून अजून काढायला लागलं का बाहेरचं पहिल्यासारखं? हा म्हणजे मी काहीच करत नाही, म्हणजे मी काहीच करत नाही, बरोबर आहे.
मग काढत नाहीये, काढायला भाग पडला की. ए ये इकडे चला ये जरा पुरीकडे लक्ष दे जरा. ती मम्मा मम्मा किती झालं तास जरा वरणारी, इथं व्हिडिओ चालू करून बसू नको
म्हणजे मी घरात काहीच करत नाही अजून पण तुम्हाला तीच म्हणायचंय का? ह्याच गोष्टी मग तीच म्हणायला लागले ना तुम्ही.
म्हणलंय का मी तुला? ये इकडे चल, ये
ए खाली बस ग.
ये इकडे. तेवढं बोलताय नाही खाली बस का म्हणून.
मी समाज दिला दिवसभरात, तेवढाच वरटवण करून बोलू नका. 2 मिनिटं घरामध्ये येणार आणि रुबाबासारखं बोलणार मला.
जेवण करताना विनाकारण किर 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 उडीत ना
उठीत ना काय उठीत ना, राहू दे की जेवण कशाला करताय, राहू दे जेवण. जसं तुम्ही लाच सोडली ना तसंच मला पण करता येते. तुम्ही जर मला मोबाईल घेऊन देत नसेल ना तर असंच वागणार मी.
तू चुकीचं वागते तू. काय माझं खरं मस्तक फिरवू नको परत मशीन मारलं बिरलं परत ह्या गोष्टी निघतील तुझ्यावर.
वागू दे, मी चुकीचं वागते. परत आलं का मारलं म्हणून?
काय आता बास लय आती व्हायला लागले.
आता आलं का मारलं म्हणून? आलं का आता?
उगा माणूस शांत बसतो तर त्याचं
आता इथपर्यंत करणार आहे का? हा ले म्हणत होते ना तुम्ही.
खातो.
खातो तर खातो. पोट भरला असणार ना, पोट भरला असणार.
ये इकडे चल. आता जेवायला बसलो, तू जेवायला बसल्या बसल्या तुझी किरकिर चालू झाली काय?
हो करणार मी किरकिर करणार. जवळ मला मोबाईल देत नाही ना तोवर मी करणार किरकिर, ती काही असू दे. ले मी ले सहन केलं तुमचं, बाद झालं आता.
धर, कर.
दिवस दिवसभर घराबाहेर थांबताय का तर मी मोबाईल घेऊन दे म्हणते म्हणून ना. घरामध्ये काय आहे, काय जेवणापुरतं घरापर्यंत यायचं. दुसरं मोबाईल फोन लावते तर माझा एक फोन उचलत नाही, मग राग येणार नाही का? कुठल्या बाईला राग येणार नाही?
धर.
अहो शब्द तुम्ही दिलेत, तुम्ही म्हंटल होतं की घेऊन देतो म्हणून, मग त्या शब्दाला तर कायम राहावा की तुमच्या.
मी तुला नाही अजूनपर्यंत पण म्हणलं नाही काय. तू माझ्या खरं मस्तकात जाऊ नको.
किती जीव तोडून बोलायचं अजून. हे या सगळ्या गोष्टीत पण आई बापाला आणताय मधी, तुझ्या बापाचं आणि तुझ्या बापाचं नाही.
कोण आहे बापाला नाही तुझ्यामध्ये? मग तू माझं जेवतं ताट वाढायला लागली म्हणजे मग काय तुझी पूजा करू का, आरती करू तुझी?
मग मी तुम्हाला तसंच म्हणायचं होतं का?
तुला मी किती वेळा सांगितलंय, 2 दिवस झालं त्याच्यामुळे मी घरात थांबत नाही.
माझा फोन फोडला तेव्हा मी तुम्हाला असंच म्हटलंय का तुमच्या बापाचा होता का ती मोबाईल? म्हटले मी असं?
जर बापावरून जाऊ नको, बापावरून जाऊ नको काय.
मग कसा राग येतो ना, राग येतो ना, राग येतो ना, मग तसंच लायकी, माझी लायकी काढू नका तुम्ही.
नीट जरा लायकीत राहा, लायकीत राहा.
परत मी बोलायला गेले ना परत मग ले काय काय निघल.
तुला अजून मी नीट सांगायला काय, मी तुला नीट सांगायला अजून
मारायची गरज नव्हती मला.
काय एवढं जोरात नाही मारलं
नाही नाही, मला मारायची गरज नव्हती. तेवढं मारहाण करायचं आणि आई बापांवर जायचं तेवढंच येते तुम्हाला.
तुला मी अजून नीट सांगतोय गप
मी पण तुम्हाला अजून पण नीट बोलते, उद्या चला मोबाईल घेऊन येऊ बस आता.
नाही नाही, उद्या ना, उद्या ना परवा नाही भेटत.
मला मोबाईल पाहिजे म्हणजे पाहिजे, काय नाही भेटत.
नाही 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 भेटत नाही. तू जसं माझं ताट ओढलं ना, माझ्यापासून ताट ओढून घेतलं ना तू, दे त्या पुरीला पाय द्यायला लावत्यात ताटात.
अजून किती कारण सांगणार आहे? अजून किती कारण सांगणार आहे? आज मी तुमचं ताट ओढलं, काल काय म्हंटले? काल काय म्हणणार?
काल काय विषयच नव्हता, मी घरात थांबलोय का?
नाही नाही, काल नाही, त्या दिवशी काय म्हणत होते?
काय म्हणतो तू?
मी व्हिडिओ चालू केला आता तर घेऊनच देणार नाही म्हणून. हा म्हणजे अजून किती तुमचे कारण ऐकायची मी? ह्या कारणामुळे घेऊन देत नाही, त्या कारणामुळे घेऊन देत नाही. बास करा जरा खोटं खोटं बोलायचं. माणूस विश्वास ठेवत असेल ना तर एवढा विश्वासघात करत जाऊ नका.
जरा लिमिटमध्ये राहून बोल.
माझी लिमिट काय आहे ना ती मला माहिती आहे. मी जर एखाद्याला शब्द दिला ना तर तो शब्द मी पाळते, एवढं तर आहे माझ्यात खासियत.
कुठला शब्द पाळा तू माझा?
हा काय पाळत नाही?
कुठला शब्द पाळा? भांडण करत नाही म्हणजे भांडण करते तू अजून.
भांडणं कशामुळे निघाले तुम्हाला माहित नाही का? तुम्ही काय म्हटलं तर मोबाईल घेऊन देतो म्हणून, तिरुपती बालाजीवरनं जाऊन आल्यानंतर ना तुला घरी आल्यानंतर लगेच मोबाईल घेऊन देतो.
लगी लगी म्हणलं नाही.
हा मग काय 2 महिन्याने म्हटलं ते, 2 महिन्याने म्हटलं ते.
तिरुपतीवरनं आल्यानंतर 2 महिना म्हणलाय मी तुला.
आता काय म्हणताय तुम्ही?
मी तुला मोबाईल घेऊन देतो म्हणतोय, तू नाटक करू नको, इथं नखरे करू नको.
आता तुम्ही काय म्हणताय ऑफर आल्यावर? ऑफर आली नाही आली त्याच्यानं काय घेणं देणं?
2 दिवस थांब फक्त, 2-4 दिवस थांब. थोडे पैसे आपले पण असतात, पैसे काय झाडाला पिकत नाहीत. काय घ्यायचीच आहे वस्तू.
घ्यायची ते वस्तू.
माणूस कुठं पण वाचवायचा प्रयत्न करतो थोडाफार, काटकसर करायला शिक.
संसारात काटकसर करावंच लागती.
आणि तुम्ही उधळपट्टी केलेली ती चालती.
काय उदयपट्टी केली?
काटकसर म्हणजे फक्त मीच करायची आणि तुम्ही उधळपट्टी करायची ती चालतं.
काय उदयपट्टी केली?
हा, बाहेर जायचं, पिक्चरला जायचं, सगळ्या गोष्टी तुम्ही करायच्या.
आले का त्या गोष्टी?
हा,
अहो हे आता घरात आणतोय ती बाहेरचं चावणं आपल्याला खाल्ल्याशिवाय निघ.
आणतोय ती म्हणजे काय मी एकटी खात नाही, काय मी एकटी खात नाही.
हा, तुझ्यामुळे ज्या या गोष्टी आणावं लागतात.
हा, ती
घरात केलं तर काय येऊ काय?
आता खाल्लेलं पण काढायला लागले का? हा, नाही नाही, खाल्लेलं पण काढायला लागले आता.
मग ती उदयपट्टीचं माझं नको बोलू तू, माझं नको बोलू तू. काय पिक्चरला जायला काय 20-20 आणि 30 हजार काय जात नाहीत.
होय, घेऊन मला माहित नाही, मला माझा मोबाईल पाहिजे आणि बस, संपला विषय.
हा, जसं त्या मोबाईलची.
तुम्ही जसं माझ्यावर हात उचललाय ना, सगळ्या गोष्टी केल्यात ना, आता तुम्हाला हे लय म्हणजे महागात पडणार आहे बघा तुम्ही.
चल निघ. मला स्वस्तातल्या वस्तू मी ठेवत नाही माझ्यापाशी.
लय झालंय तुमचं. काय
स्वस्तातल्या वस्तू मी माझ्यापाशी ठेवत नाही. हा, जसं तू माझ्यापासून जेवण उचललंय ना तसं तुला पण दाखवतो.
राहू द्या, चला. किती स्वस्त.
जेवत्या ताटावरून उठवलंय तुम्हाला.
तुमचं पोट भरलं असेल म्हणून गेले असणार ना जेवता टाटावरनं.
बघ ताटात आताच बसलो तू जेवायला.
आव राहू द्या, चला, लय करू नका नाटकी. तुम्ही मला माहिती की मला फक्त असंच तुम्ही आहे ना नादी लावणार आहे आणि मोबाईल तर काही घेऊन देणार नाही. चांगलं मला कळून चुकलं तुमचं.